विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मसावि म्हणजेच H C F किंवा जी सी डी आणि लसावि म्हणजेच एल सी एम हे अगदी सविस्तर समजून घेणार आहोत. आपल्याला यावर आधारित उदाहरणे कशी सोडवावी लागतात, शिवाय स्पर्धा परीक्षांमध्ये मसावि आणि लसावि यावर आधारित कशा पद्धतीची उदाहरणे विचारली जातात हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. लसावि आणि मसावि समजून घेण्याआधी आपल्याला काही महत्त्वाचे कन्सेप्ट समजून घेणे महत्त्वाचे आहे, तर ते कन्सेप्ट आपण आधी समजून घेऊ. एक म्हणजे विभाजक डिवायझर, त्यानंतर विभाज्य म्हणजे मल्टिपल आणि मूळ अवयव म्हणजे प्राईम फॅक्टर. ह्या तीनही गोष्टी आपल्याला समजणं आवश्यक आहे. ह्या समजल्याशिवाय आपल्याला मसावि आणि लसावि हे समजणार नाही. चला तर मग आता या तीन गोष्टी आपण समजून घेऊ. तर बघा, इथे मी तुम्हाला दोन भागाकाराची उदाहरणे लिहिलेली दिसतात. पहिलं उदाहरण आहे छत्तीस भागीला चार आणि दुसरं उदाहरण आहे पासष्ट भागीला नऊ. पहिल्या उदाहरणामध्ये छत्तीसला जर मी चारने भागलं तर इथे चार नम छत्तीस होतात आणि छत्तीस मधून छत्तीस वजा केले तर शेवटी बाकी शून्य उरते. दुसऱ्या उदाहरणामध्ये मी जर पासष्टला नऊ या संख्येने भागलं तर नवा साती त्रेसष्ट होतात, पासष्ट मधून त्रेसष्ट वजा झाले तर दोन उरतात. या दोन भागाकारांमध्ये तुम्हाला एक फरक दिसतो. पहिल्या भागाकारामध्ये बाकी ही शून्य आलेली आहे तर दुसऱ्या भागाकारामध्ये बाकी ही दोन आहे. मग इथे लक्षात घ्या, तुम्हाला एक माहीतच आहे की ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला भाजक असे म्हणतात. मग पहिल्या भागाकाराच्या उदाहरणात चार या संख्येने आपण भाग दिला म्हणून चार ही संख्या भाजक आहे, तर दुसऱ्या उदाहरणामध्ये नऊ या संख्येने आपण भाग दिला म्हणून नऊ हा भाजक आहे. आता विभाजक किंवा डिवायझर कशाला म्हणतात ते लक्षात घेऊ. बघा, पहिल्या भागाकारामध्ये चारने आपण छत्तीसला भाग दिला तर शेवटी बाकी शून्य उरली. मग या भागाकारामध्ये चारने छत्तीसला निशेष भाग गेला असं आपल्याला म्हणता येईल. थोडक्यात एखाद्या संख्येने दुसऱ्या संख्येला जर पूर्णपणे भाग जात असेल म्हणजे बाकी शून्य उरत असेल तर त्या भाजकाला विभाजक किंवा डिवायझर असं म्हणतात. म्हणजे पहिल्या उदाहरणात छत्तीसला जिथं आपण चारने भाग दिला तिथे चार हा विभाजक किंवा डिवायझर आहे. मात्र दुसऱ्या भागाकारात पासष्ट या संख्येला आपण नऊने भाग दिला तर शेवटी बाकी शून्य उरली नाही, इथे बाकी दोन आलेली आहे, म्हणून नऊ हा पासष्टचा विभाजक किंवा डिवायझर होणार नाही. आता विभाज्य कशाला म्हणायचं किंवा मल्टिपल कशाला म्हणायचं ते समजून घेऊ. आता इथे बघा, पहिल्या भागाकारामध्ये छत्तीसला चारने भाग गेला म्हणून चार हा छत्तीसचा विभाजक ठरतो. तर छत्तीसला चारने भाग जातो म्हणून छत्तीस ही संख्या चारने विभाज्य आहे असं म्हणतात. थोडक्यात छत्तीसला चारचा विभाज्य किंवा मल्टिपल असं आपण म्हणू शकतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की विभाजक आणि विभाज्य ह्या दोनही गोष्टी फक्त ज्या भागाकारामध्ये बाकी शून्य उरते त्याच भागाकारांच्या बाबतीत आहे. तर विभाजक म्हणजे ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला विभाजक म्हणतात, मात्र बाकी शून्य असायला हवी. आणि दुसरं विभाज्य म्हणजे ज्या संख्येला आपण भाग देतो त्याला विभाज्य असं म्हणतात. आता विभाजक आणि विभाज्य ह्या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आता आपण काही उदाहरणे समजून घेऊ. बघा, जसं की मी इथे एक संख्या घेतो छत्तीस. आता छत्तीस या संख्येची विभाजक म्हणजे डिवायझर आपल्याला शोधायचे. मग आता विभाजक किंवा डिवायझर म्हणजे काय हे तुम्हाला समजलेलं आहे की विभाजक म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येने निशेष भाग जातो. मग छत्तीस या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी असा भाग जातो की शेवटी बाकी शून्य उरेल? तर बघा, एक पासून आपण सुरुवात करूया. छत्तीस या संख्येला जर मी एकने भागलं तर बाकी शेवटी शून्य उरते, म्हणजेच एक ही संख्या छत्तीसचा विभाजक किंवा डिवायझर आहे. आता एकने छत्तीस या संख्येला भागल्यानंतर भागाकार छत्तीस येतो, म्हणजेच याचाच अर्थ की छत्तीसने सुद्धा छत्तीसला भाग जातोच, म्हणजेच छत्तीस ही संख्या छत्तीसचा विभाजक डिवायझर आहे. म्हणून मी इथे एक आणि छत्तीस दोन्ही संख्या लिहून घेतल्या. आता दुसरी संख्या बघू, एक नंतर येणारी दोन. दोनने जर आपण छत्तीसला भागलं तर काय होईल? तर दोनने जर आपण छत्तीसला भागलं तर बे एक बे तीन मधून दोन वजा झाले एक उरतील, वरतून सहा घेतले तर बे आठी सोळा, सोळा मधून सोळा गेले शून्य उरतील, म्हणजे भागाकार अठरा येतोय आणि बाकी शून्य उरत आहे. म्हणजेच याचा अर्थ छत्तीसला सुद्धा दोनने भाग जातो, निशेष भाग जातो, म्हणजेच दोन हा सुद्धा छत्तीसचा विभाजक किंवा डिवायझर आहे. मग दोनने भाग दिल्यानंतर भागाकार हा अठरा येतो. मग अठरा भागाकार येतो याचा अर्थ काय की अठराने सुद्धा जर छत्तीसला भाग दिला तर बाकी शून्य उरणार आहे, म्हणजेच अठरा हा सुद्धा छत्तीसचा विभाजक आहे. आता दोन या संख्येनंतर पुढची संख्या येते तीन, तीनने सुद्धा छत्तीसला भाग जातो. आता हा भाग कसा जातो हे कसं ओळखायचं याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ टाकलेला आहे कसोट्यांचा किंवा टेस्ट, तर तो व्हिडिओ आधी बघा, म्हणजे तुम्हाला त्याची या ठिकाणी फार मदत होणार आहे. तर छत्तीसला आता पुढची संख्या तीन, तीन या संख्येने मी छत्तीसला जर भागलं तर तीन एक तीन, तीन मधून तीन वजा झाले शेवटी शून्य उरतील, नंतर वरतून सहा घेतले खाली, तीन दुणी सहा आणि सहा मधून सहा गेले शून्य उरतील, म्हणजे इथे भागाकार बारा आलेला आहे आणि बाकी शून्य आहे. म्हणजे थोडक्यात छत्तीसला जर तीनने भागलं तर बाकी शून्य उरते, याचा अर्थ की छत्तीस या संख्येचा तीन हा सुद्धा विभाजक आहे किंवा डिवायझर आहे. आणि छत्तीसला तीनने भाग दिल्यानंतर जो भागाकार येतो बारा, तर बाराने सुद्धा छत्तीसला भाग जाणार आहे, कारण बारा त्रिक छत्तीस होतात. मग बारा हा सुद्धा छत्तीसचा विभाजक आहे. तसंच आता तीन नंतर येणारी पुढची संख्या चार, चारने जर मी छत्तीसला भागलं तर बघूया भागाकार काय येतो. चार शून्य शून्य, तीन मधून जर शून्य वजा केले तर तीन उरतील, वरतून सहा घेतले तर चार नम छत्तीस होतील, छत्तीस मधून छत्तीस वजा झाले शेवटी शून्य उरतील. मग थोडक्यात या भागाकारामध्ये चारने जर छत्तीसला भागलं तर भागाकार नऊ येतो आणि बाकी शून्य उरते. मग बाकी शून्य येते म्हणजेच काय, छत्तीसचा चार हा विभाजक किंवा डिवायझर आहे आणि भागाकार नऊ येतो म्हणजेच नऊने सुद्धा छत्तीसला भाग जातो, नऊ चौक छत्तीस, म्हणून नऊ हा सुद्धा छत्तीसचा विभाजक किंवा डिवायझर होईल. त्यानंतर पुढची संख्या चार नंतर आपण पाच, तर पाच या संख्येने छत्तीसला भाग जात नाही. सहा, सहा या संख्येने छत्तीसला भाग जातो, भागून बघू आपण. छत्तीसला जर सहा या संख्येने भाग दिला तर सहा शून्य शून्य, तीन मधून शून्य वजा झाले तीन उरतील, वरतून सहा घेतले सहा सहा छत्तीस, म्हणजे थोडक्यात छत्तीसला जर सहाने भागलं तर भागाकार सहा येतो आणि बाकी शून्य उरते. मग बाकी शून्य उरते म्हणजेच सहा हा छत्तीसचा विभाजक आहे. म्हणजेच छत्तीसचे एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा आणि छत्तीस हे सर्व विभाजक किंवा डिवायझर आहेत. आता विभाजक किंवा डिवायझर कशाला म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुन्हा एक उदाहरण आपण लक्षात घेऊ, अठ्ठेचाळीस, फोर्टी एट. आता आपल्याला फोर्टी एटचे विभाजक किंवा डिवायझर शोधायचे आहेत. चला तर मग सुरुवात करू. फोर्टी एटला भाग जाणारी पहिली संख्या एक. एक या संख्येने प्रत्येक संख्येला निशेष भाग जातो म्हणजे बाकी शून्य उरते, म्हणजेच एक हा प्रत्येक संख्येचा विभाजक किंवा डिवायझर आहेच. मग फोर्टी एटला जर वनने डिवाइड केलं तर काय होणार, वन फोर जा फोर, एक चार चार, चारातून चार वजा झाले शून्य उरतील, वरतून आठ खाली घेतले एक आठ आठ, आठ मधून आठ गेले शून्य उरतील. म्हणजे थोडक्यात इथे बाकी शून्य उरत आहे म्हणजे एक हा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे. आणि एकने जर अठ्ठेचाळीसला भाग दिला तर भागाकार अठ्ठेचाळीस येतो, म्हणजे अठ्ठेचाळीसने सुद्धा अठ्ठेचाळीसला भाग जातोच, म्हणून अठ्ठेचाळीस हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक होईल. त्यानंतर एक नंतर आपण दोन या संख्येने अठ्ठेचाळीसला भागून बघू तर भागाकार बघा, बे दुणे चार, चारातून चार गेले शून्य होतील, वरतून आठ खाली घेतले तर बे चोक आठ, आठ मधून आठ गेले शून्य उरतील, म्हणजे दोनने सुद्धा निशेष भाग जातो, बाकी शून्य उरते, म्हणजेच दोन हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे. आणि दोनने भाग दिल्यानंतर भागाकार चोवीस येतो, म्हणून चोवीस ही संख्या सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे. त्यानंतर पुढची संख्या तीन, तीनने सुद्धा अठ्ठेचाळीसला भाग जातो, भाग देऊया आपण. तीन एक तीन, चार मधून जर तीन वजा केले तर शेवटी एक उरतो, वरतून आठ खाली घेतले तर अठरा होतील आणि तीन सक अठरा, अठरा मधून अठरा वजा झाले शून्य उरतील. म्हणजे थोडक्यात अठ्ठेचाळीसला जर तीनने भाग दिला तर बाकी शून्य येते, म्हणजेच तीन हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे आणि भागाकार हा सोळा येतो, म्हणून सोळा हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे. तीन नंतर चार या संख्येने सुद्धा अठ्ठेचाळीसला भाग जातो, म्हणून भागून बघूया. अठ्ठेचाळीस भागीला जर चार केले तर चार एक चार, चार मधून चार वजा केले शून्य, वरतून आठ खाली घेतले तर चार दुने आठ, आठ मधून आठ वजा केले शून्य उरतील. म्हणजे थोडक्यात बाकी शून्य उरते, याचा अर्थ चार हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक किंवा डिवायझर आहे. आणि भागाकार बारा येतो, म्हणजेच बारा ही संख्या सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक किंवा डिवायझर आहे. चार नंतर पाच या संख्येने अठ्ठेचाळीसला भाग जात नाही, सहाने मात्र अठ्ठेचाळीसला भाग जातो. भागून बघूया, अठ्ठेचाळीस भागीला सहा, सहा शून्य शून्य, चार मधून शून्य वजा झाले चार, आठ खाली घेतले तर अठ्ठेचाळीस होतील आणि सहा आठ हे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मधून अठ्ठेचाळीस वजा केले शून्य उरतील. म्हणजे थोडक्यात सहाने सुद्धा निशेष भाग जातो, म्हणजेच सहा हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे. आणि सहाने जर आठला भाग अठ्ठेचाळीसला भाग दिला तर भागाकार आठ येतो, म्हणजेच आठने सुद्धा अठ्ठेचाळीसला निशेष भाग जातो, म्हणून आठ हा सुद्धा अठ्ठेचाळीसचा विभाजक होईल. याप्रमाणे विभाजक किंवा डिवायझर हे आपल्याला काढायचे असतात आणि याची वेगवेगळ्या संख्या घेऊन त्याचे डिवायझर शोधण्याची प्रॅक्टिस करा, सराव करा, कारण याचा आपल्याला पुढे खूप उपयोग होणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला विभाजक किंवा डिवायझर कशाला म्हणायचं हे कळालं. आता आपण विभाज्य किंवा मल्टिपल कशाला म्हणायचं ते समजून घेऊ. इथे बघा, मी एक संख्या घेतली आठ. आठ या संख्येचे मला विभाज्य किंवा मल्टिपल शोधायचे आहेत. तर अगदी सरळ आणि साध्या भाषेत आठचे मल्टिपल किंवा आठचे विभाज्य म्हणजेच आठने ज्या ज्या संख्यांना भाग जातो त्या सर्व संख्या. मग आठने कोणत्या संख्यांना भाग जाईल? तर सरळ आहे की आठच्या टेबलमध्ये ज्या संख्या येतील त्या सर्व संख्यांना आठने निशेष भाग जाईल. जसं की आठ, सोळा, चोवीस, बत्तीस, चाळीस, अठ्ठेचाळीस, छप्पन, चौसष्ट याप्रमाणे संख्या आपण पुढे कितीही पर्यंत घेऊ शकतो. म्हणजे मल्टिपल किंवा विभाज्य हे कितीही काढता येऊ शकतात किंवा कितीही निघू शकतात. तसेच बारा या संख्येचे जर आपल्याला मल्टिपल किंवा विभाज्य शोधायचे असतील तर ते कोणकोणते येतील? तर सरळ आहे बाराने भाग जाणाऱ्या संख्या. मग बाराने कोणकोणत्या संख्येला भाग जाईल? बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी, शहाण्णव याप्रमाणे येणाऱ्या सर्व संख्यांना बाराने भाग जाईल. थोडक्यात त्या संख्यांच्या पाढ्यामध्ये टेबलमध्ये येणाऱ्या सर्व संख्या त्या संख्येचे विभाज्य किंवा मल्टिपल असतात. अजून एक संख्या दहा. दहा या संख्येने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो, म्हणजेच दहाचे विभाज्य किंवा मल्टिपल कोणते? तर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ याप्रमाणे ह्या संख्या तुम्हाला माहीत आहेत की दहाने भाग जाणाऱ्या या सर्व संख्या आहेत. हे सर्व दहाचे मल्टिपल किंवा विभाज्य होतील. आता मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर म्हणजे काय ते समजून घेऊ उदाहरणाद्वारे. तर बघा, इथे एक संख्या मी घेतो आठ. मग आठ या संख्येला भाग जाणारी संख्या दोन आहे. दोनने जर मी आठला भाग दिला तर बेचोक आठ होतील, म्हणून बेचोक आठ होतात, म्हणजेच दोन गुणिला चार हे झाले आठ या संख्येचे फॅक्टर अवयव. ते मी या ठिकाणी लिहून घेतले. आता याच्यामध्ये दोन आणि चार या फॅक्टरमध्ये किंवा या अवयवामध्ये चार या संख्येला अजून दोनने भाग देता येतो. मग चारला जर मी परत दोनने भाग दिला तर बेदुणी चार होतील, म्हणजे चारच्या ऐवजी मी दोन गुणिला दोन असं लिहू शकतो. म्हणून दोन गुणिला दोन गुणिला दोन हे आठचे मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर होतील. थोडक्यात या फॅक्टर्समध्ये सर्व Prime Numbers असतात, मूळ संख्या असतात, म्हणून यांना प्राईम फॅक्टर किंवा मूळ अवयव असे म्हणतात. दुसरी संख्या घेऊया अठरा. अठरा या संख्येचे आपण मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर काढून बघू. तर अठरा या संख्येला दोनने भाग जातो, म्हणजे बे नम अठरा, दोन गुणिला नऊ हे अठराचे फॅक्टर होतील. आता इथे नऊला पुन्हा तीनने भाग देता येतो. मग दोन गुणिला नऊला जर तीनने भाग दिला मी तर तीन त्रिक नऊ होतील, म्हणजे तीन गुणिला तीन, म्हणजे दोन गुणिला तीन गुणिला तीन हे येतील अठराचे मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर. साठ या संख्येचे जर आपण प्राईम फॅक्टर काढले तर तर साठला दोनने भाग जातो, म्हणजे दोन गुणिला तीस हे होतील साठचे अवयव. आता इथे तीस या संख्येला पुन्हा दोनने भाग जातो, म्हणून मी दोनने भाग दिला तर तीसचे अवयव काय पडतील, दोन गुणिला पंधरा. आता इथे परत पंधरा या संख्येला तीनने भाग जातो, म्हणून तीनने जर पंधरा या संख्येला भागलं तर काय गुणाकार येईल, तीना पाचशे पंधरा, म्हणजे तीन गुणिला पाच. आता जे संख्या आलेल्या आहेत ह्या सर्व प्राईम आहेत, मूळ संख्या आहेत, यांना आता कोणत्याही संख्येने भाग जात नाहीत. मग हे फॅक्टर इथे संपले. मग सातचे फॅक्टर येतात दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला पाच. आता मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर कशाला म्हणायचं हे तुम्हाला कळालं असेल. आता हे जे मूळ अवयव किंवा फॅ-, प्राईम फॅक्टर आहेत तरी पाडण्याची अजून सुद्धा एक पद्धत आहे. उभी आणि आडवी रेषा देऊन यामध्ये ज्या संख्येचे आपल्याला मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर पाडायचे आहेत ती संख्या आपण उजवीकडे लिहितो. आता आठ या संख्येला दोनने भाग जातो, म्हणून दोनने मी आठला भागले तर काय उत्तर येणार, चार, म्हणून मी चार खाली लिहितो. आता चार या संख्येला पुन्हा दोन या संख्येने भाग जातो, म्हणून मी दोन संख्या त्याच्या बाजूला घेणार. दोनने जर चारला भाग दिला तर शेवटी परत बे दुणे चार, म्हणजे दोन दोन भागाकार येणार, म्हणून मी दोन बाजूला लिहितो. आता दोन या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो तर तो फक्त आता दोननेच जातो, म्हणून दोनला जर मी दोनने भागलं तर बे एक बे, शेवटी भागाकार एक येणार. ही सुद्धा एक पद्धत आहे अवयव पाडण्याची किंवा मूळ अवयव पाडण्याची, प्राईम फॅक्टर काढण्याची. असं दुसरं उदाहरण हेच अठरा या संख्येचं. तर अठरा ही संख्या मला उजव्या बाजूला लिहावं लागेल. अठराला दोनने भाग जातो म्हणून मी दोन घेतले. दोनने जर अठरा भागलं तर नऊ येतील. नऊला परत तीनने भाग जातो म्हणून तीन संख्या घेतो. तीनने जर नऊला भागलं तर तीन त्रिक नऊ ही संख्या येईल. आता तीनला परत एकने भाग तीनने भाग देता येतो, म्हणून तीनने जर तीनला भागलं तर शेवटी भागाकार एक येईल. याप्रमाणे अठराचे फॅक्टर पडतील. तसेच साठ या संख्येचे फॅक्टर सुद्धा आपण पाडू शकतो. मग साठला भाग जाणारी संख्या दोन आहे म्हणून मी इथे दोन घेतले. दोनने जर साठला भाग दिला तर भागाकार तीस येणार. तीसला पुन्हा दोनने भाग जातो म्हणून मी दोन संख्या घेतली. दोनने जर तीसला भाग दिला तर पंधरा येतील. पंधराला पुन्हा तीनने भाग जातो. तीनने जर पंधराला भाग दिला तर तीन पाचशे पंधरा म्हणजे पाच येणार. पाचला परत पाचने भाग जातो म्हणून पाच एक पाच. शेवटी एक येईपर्यंत आपल्याला हे करत जायचंय, म्हणजे आपल्याला सर्व त्याचे प्राईम फॅक्टर मिळतात. तर तुम्हाला हे मूळ अवयव किंवा प्राईम फॅक्टर कसे पाडायचे हे कळालं असेल. आता एच सी एफ किंवा जी सी डी किंवा मसावि कशाला म्हणायचं ते समजून घेऊ. आधी या शब्दांचा लॉंग फॉर्म काय आहे तो लक्षात घेऊ. तर मसावि म्हणजे काय बघा, महत्तम सामायिक विभाजक. महत्तम मधला म, सामायिकचा सा आणि विभाजकचा व्ही असा मसावि हा शब्द तयार झालेला आहे. तर इंग्लिशमध्ये याला नाव आहे हायेस्ट कॉमन फॅक्टर. हायेस्ट मधला एच, कॉमन मधला सी आणि फॅक्टर मधला एफ असा एच सी एफ हा शब्द तयार झालेला आहे. तर ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर यामधला ग्रेटेस्ट मधला जी, कॉमन मधला सी आणि डिवायझर मधला डी याने जी सी डी हा शब्द तयार होतो. म्हणजे थोडक्यात मसावि, एच सी एफ आणि जी सी डी हे तीनही शब्द एकच आहेत, तिघांचाही अर्थ एकच आहे. आता एच सी एफ ची जी उदाहरणं आपल्याला सोडवायची असतात ती कशी सोडवतात ते आपण समजून घेऊ. बघा, इथे दोन संख्या मी घेतोय, बारा आणि पंधरा. या दोनही संख्यांचा मला मसावि किंवा एच सी एफ काढायचा आहे. तर बघा, बारा आणि पंधरा या दोन संख्यांचा मसावि आपल्याला काढायचा आहे. तर मसावि किंवा एच सी एफ काढण्यासाठी आपल्याला या दोन्ही संख्यांचे फॅक्टर्स किंवा विभाजक किंवा डिव्हायझर या ठिकाणी लिहावे लागतील. मग डिव्हायझर म्हणजेच किंवा विभाजक म्हणजेच त्यांना भाग जाणाऱ्या संख्या. मग बाराचे विभाजक म्हणजे बाराला भाग जाणाऱ्या संख्या आपण नुकतंच बघितलं. तर बघा, बाराला भाग जाणाऱ्या संख्या कोणकोणत्या आहेत? एक, एकने सर्व संख्यांना भाग जातो. दोन, तीन, चार, सहा आणि बारा एवढ्या सर्व संख्यांनी बाराला भाग जातो, म्हणून हे सर्व होतील बाराचे विभाजक. त्यानंतर पंधरा, पंधरा या संख्येला भाग जाणाऱ्या संख्या आहेत एक, तीन, पाच आणि पंधरा, हे सर्व पंधराचे विभाजक आहेत. आता या दोनही संख्यांच्या विभाजकांमध्ये कॉमन विभाजक म्हणजे सामायिक विभाजक कोणकोणते आहेत ते आपण शोधू. तर बघा, एक आणि तीन ह्या दोन संख्या आपल्याला दोन्ही संख्यांच्या विभाजकांमध्ये दिसतात, म्हणजे दोन विभाजक सामायिक आहेत किंवा कॉमन आहेत. मग यामधला महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा जो विभाजक असेल तो म्हणजे या दोन संख्यांचा मसावि असणार आहे किंवा एच सी एफ असणार आहे. तर इथे एक आणि तीन या दोनपैकी तीन ही संख्या मोठी आहे, म्हणून तीन हा होणार बारा आणि पंधराचा मसावि. आता मसावि किंवा एच सी एफ काढण्याची दुसरी पद्धत लक्षात घेऊ. बारा आणि पंधराची दुसरी पद्धत आहे प्राईम फॅक्टर किंवा मूळ अवयव पाडून मसावि काढणे. तर इथे बघा, बाराचे आपण आधी प्राईम फॅक्टर काढू. बाराचे फॅक्टर होतील दोन गुणिला सहा. आता इथे सहाला पुन्हा दोनने भाग जातो, म्हणून दोन गुणिला दोन गुणिला तीन हे येतील बाराचे फॅक्टर. नंतर पंधराचे फॅक्टर किंवा पंधराचे अवयव तर तीन गुणिला पाच. आता या दोघांमध्ये बघा, बारा आणि पंधराच्या फॅक्टरमध्ये किंवा अवयवामध्ये कोणते अवयव सारखे आहेत, तर तीन ही संख्या दोघांमध्ये कॉमन आहे, म्हणून तीन हा होणार या दोन संख्यांचा मसावि.
त्यानंतर तिसरी एक पद्धत आहे. आता या पद्धतीमध्ये आपण आताच बघितलं फॅक्टर पाडताना, तर इथे बारा आणि पंधरा दोन संख्या अशा समोरासमोर लिहिल्या जातात. आता बारा आणि पंधरा या दोनही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो ती संख्या त्यांच्या डावीकडे म्हणजे तीनने भाग जातो बारा आणि पंधराला, म्हणून मी इकडे तीन घेतो. तीनने जर बाराला भाग दिला तर काय उत्तर येणार, तीन चोक बारा, म्हणून खाली चार येतील. तीनने जर पंधराला भाग दिला तर तीना पाचही पंधरा म्हणजे पाच येणार, म्हणून खाली मी पाच घेतो. आता खाली जे चार आणि पाच आलेले आहेत या दोनही संख्यांना भाग जाणारी संख्या आता नाही, म्हणजेच थोडक्यात तीन ही एकच अशी संख्या आहे की ज्या संख्येने त्या दोन्ही संख्यांना भाग जातो, म्हणून तीन हा होणार बारा आणि पंधरा या संख्यांचा मसावि किंवा एच सी एफ. या तीनपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या कोणत्याही पद्धतीने तुम्ही मसावि किंवा एच सी एफ काढू शकता. दुसरं उदाहरण आपण घेऊ. दुसरं उदाहरण आहे पंचेचाळीस आणि तीस, फोर्टी फाईव्ह आणि थर्टी. तर फोर्टी फाईव्ह आणि थर्टीचे जर आपण डिवायझर बघितले तर फोर्टी फाईव्हला बघा कोणकोणत्या संख्येने भाग जातो, एक या संख्येने भाग जातोच, नंतर पंचेचाळीस, पंचेचाळीसने भाग जाणारच, त्यानंतर एक नंतर दोनने भाग जात नाही, तीनने भाग जातो. तीनने जर भाग दिला तर पंधरा उत्तर येईल, म्हणजे पंधरा हा सुद्धा पंचेचाळीसचा विभाजक आहे. त्यानंतर पाच या संख्येने भाग जातो, पाचने जर भाग दिला तर पाच नम पंचेचाळीस म्हणजे नऊ हा सुद्धा पंचेचाळीसचा विभाजक होईल. तसंच तीस या संख्येचे विभाजक बघा, तीसचे विभाजक होतील एक, तीस, दोन, पंधरा, तीन, दहा, पाच आणि सहा, हे सर्व तीसचे विभाजक. आता आपल्याला यांचा मसावि काढायचा आहे. मग मसावि काढायचा आहे म्हणजेच दोघांमध्ये जे विभाजक आलेले आहेत त्यामधले सामायिक विभाजक सारखे असणारे शोधा. तर एक हा विभाजक दोघांमध्ये सारखा आहे, त्यानंतर दुसरा तीन हा विभाजक सुद्धा दोघांमध्ये सारखा आहे आणि पाच हा विभाजक सुद्धा दोघांमध्ये सारखा आहे, त्यानंतर पंधरा हा सुद्धा विभाजक सारखा आहे. आता हे जे सर्व सारखे विभाजक आलेले आहेत एक, तीन, पाच आणि पंधरा यापैकी महत्तम हायेस्ट किंवा ग्रेटेस्ट तर तो आहे फिफ्टीन, पंधरा, म्हणून पंधरा हा होणार या दोन संख्यांचा मसावि किंवा एच सी एफ. आता एच सी एफ कसा शोधायचा हे तुम्हाला कळालं असेल. दुसऱ्या पद्धतीने आपण हे गणित समजून घेऊ. बघा पंचेचाळीस फोर्टी फाईव्ह याचे जर आपण फॅक्टर पाडले तर ते फॅक्टर होतील तीन गुणिला पंधरा, पंधराला पुन्हा तीनने भाग जातो म्हणून पंधराचे फॅक्टर पडतील तीन गुणिला पाच. आता तीस, तीस या संख्येला तीस या संख्येचे फॅक्टर पडतील दोन गुणिला पंधरा, पंधराला परत तीनने भाग जातो म्हणून ते फॅक्टर पडतील तीन गुणिला पाच. आता दोघांची फायनल फॅक्टर आलेले आहेत. या फायनल फॅक्टरमध्ये किंवा मू-, शेवटच्या मूळ अवयवामध्ये आपण सारखे असणारे अवयव शोधा तर दोघांमध्ये सारखे अवयव दिसतील तुम्हाला तीन, तीन नंतर दुसरी संख्या एक सारखी आहे ती म्हणजे पाच. मग दोघांमध्ये आता दोन फॅक्टर किंवा दोन अवयव हे सारखे आलेले आहेत. मग मसावि म्हणजेच काय, तर हे जे सामायिक आलेले अवयव असतात यांचा गुणाकार. मग सामायिक अवयव तीन आणि पाच आहेत आणि यांचा जर गुणा गुणाकार केला तर तीना पाची पंधरा हा होणार मसावि. तिसरी पद्धत, तिसऱ्या पद्धतीमध्ये बघा इथे पंचेचाळीस आणि तीस एकासमोर एक आपण लिहिले, दोघांनाही भाग जाणारी संख्या तीन आहे. तीनने पंचेचाळीसला भाग दिला तर पंधरा उत्तर येणार, तीनने तीसला भाग दिला तर दहा उत्तर येणार.
त्यानंतर पंधरा आणि दहा या दोघांनाही परत पाचने भाग जातो, म्हणून मी पाच ही संख्या घेतली डावीकडे. पाचने जर पंधराला भाग दिला तर तीन उत्तर येणार आणि पाचने जर दहाला भाग दिला तर दोन उत्तर येणार. आता तीन आणि दोन ह्या ज्या संख्या उरल्यात या दोघांनाही भाग जाणारी कोणती संख्या नाही. मग इथे सामायिक अवयव संपलेत, म्हणजे तीन आणि पाच हे झाले तिथे सामायिक अवयव आणि यांचा गुणाकार म्हणजे तीन पाची पंधरा हा होईल मसावि. आता मसावि कशा पद्धतीने काढायचा हे तुम्हाला लक्षात आलं असेल, परंतु या मसावीचा नेमका प्रत्यक्षात किंवा व्यवहारामध्ये नेमका काय उपयोग आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. कारण स्पर्धा परीक्षांमध्ये जे प्रश्न विचारले जातात तर ज्या विद्यार्थ्यांना याचा अर्थ कळालेला आहे किंवा याचा नेमका उपयोग कळालेला आहे त्याच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतली गणितं सोडवता येतात. तर बघा, प्रत्यक्ष व्यवहारात उपयोग कसा आहे हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊ. उदाहरण आहे, मावशीने बारा मीटर व अठरा मीटर लांबीच्या दोन वेगवेगळ्या रंगांच्या रिबीन आणल्या. प्रत्येक रंगाच्या रिबीनचे समान लांबीचे तुकडे करायचे आहेत. जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे करता येतील हा प्रश्न आहे. आता बघा, मावशीने बारा मीटर आणि अठरा मीटर अशा दोन वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या रंगांच्या दोन रिबीन घेतल्या. आता यांचे आपल्याला तुकडे करायचे आहेत आणि दोनही रिबीनचे सारख्याच आकाराचे तुकडे करायचे आहेत. मग आपल्याला विचारलेलं आहे की जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे या सगळ्यांचे करता येतील. आता इथे बघा, बारा मीटर आणि अठरा मीटर अशा दोन वेगवेगळ्या मापांची आणि वेगवेगळ्या रंगांच्या दोन रिबीन आहेत. या दोन रिबीनचे आपल्याला सारख्या मापाचे तुकडे करायचे आहेत. मग सारख्या मापाचे तुकडे एक एक मीटरचेही होऊ शकतात, दोन दोन मीटरचेही होऊ शकतात, तीन तीन मीटरचेही होऊ शकतात. मात्र आपल्याला असे तुकडे करायचे आहेत की जे जास्तीत जास्त मापाचे असतील, जास्तीत जास्त लांबीचे असतील. मग बारा आणि अठरा यांचे जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे होऊ शकतात यासाठी आपल्याला बारा आणि अठरा या दोन संख्यांचा मसावि काढावा लागेल. तर काढूया आपण. बारा आणि अठरा या दोन संख्यांचा मसावि काढण्यासाठी आधी आपल्याला त्यांचे डिव्हायझर, विभाजक हे शोधावे लागतील. मग बारा या संख्येचे विभाजक बघा, बाराला एकने भाग जातोच, एक हा सगळ्या संख्यांचा विभाजक आहे. शिवाय तीच संख्या म्हणजे बारा हा सुद्धा बाराचा विभाजक आहे. एक नंतर दोनने सुद्धा बाराला भाग जातो, म्हणून दोन हा सुद्धा बाराचा विभाजक आहे. दोनने भाग दिल्यानंतर सहा भागाकार येतो, म्हणजे सहा हा सुद्धा बाराचा विभाजक आहे. त्यानंतर तीनने सुद्धा बाराला भाग जातो, तीनने जर भाग दिला तर तीन चौक बारा म्हणजे चार हा सुद्धा बाराचा विभाजक होईल. तसंच आता अठरा, अठरा या संख्येचे विभाजक बघा, अठरा या संख्येला एकने भाग जातो, एकने भागला तर अठरा भागाकार येईल, म्हणजे अठरा हा सुद्धा अठराचा विभाजक आहे. त्यानंतर दोन, दोनने अठराला भाग जातो, दोनने जर भाग दिला तर बेनाम अठरा म्हणजे नऊ हा सुद्धा अठराचा विभाजक आहे. नंतर तीनने सुद्धा भाग जातो, तीन सक अठरा म्हणजे सहा हा सुद्धा विभाजक आहे. आता बारा आणि अठराचे विभाजक आपल्याला समजलेत. आता यांच्यामध्ये आता आपल्याला बारा आणि अठरा या दोन संख्यांमध्ये सारखे विभाजक शोधायचे आहेत. तर सारखे विभाजक कोणकोणते येतील बघा. तर दोन्हीमध्ये एक हा सारखा विभाजक आहे, त्यानंतर दोन हा सुद्धा सारखा विभाजक आहे, तीन हा सुद्धा दोन्हीमध्ये आहे, त्यानंतर सहा हा सुद्धा विभाजक सारखा किंवा समान आहे. मग हे जे सर्व समान विभाजक आहेत यांच्यापैकी आपल्याला महत्तम, हायेस्ट किंवा ग्रेटेस्ट पाहिजे. तर तो ग्रेटेस्ट विभाजक कोणता आहे? तो आहे सिक्स, सहा. म्हणून याचा एच सी एफ किंवा मसावि हा येईल सहा. आता दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण बारा आणि अठरा या दोन संख्यांचा मसावि काढू शकतो. तर काढूया. इथे मी बारा आणि अठरा दोन संख्या घेतो आणि दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या मी डावीकडे घेतो. दोन्ही संख्यांना दोनने भाग जातो. दोनने जर बाराला भाग दिला तर सहा येतील, दोनने जर अठराला भाग दिला तर नऊ येतील. आता सहा आणि नऊ या दोन्ही संख्यांना तीनने भाग जातो, म्हणून मी डावीकडे तीनने संख्या घेणार. तीनने जर सहाला भाग दिला तर तीन दोन्ही सहा आणि तीनने जर नऊला भाग दिला तर तीन त्रिक नऊ. आता शेवटी जे दोन आणि तीन उरले यांना भाग जाणारी संख्या नाही, म्हणजे सामायिक विभाजक इथे सामायिक विभाजक आहेत दोन आणि तीन, आणि दोन आणि तीन यांचा जर गुणाकार केला तर तो येणार बेत्रिक सहा, म्हणजेच सहा हा झाला या संख्यांचा मसावि. म्हणजे थोडक्यात की प्रत्येक रिबीनचे जास्तीत जास्त सहा मीटर लांबीचे समान तुकडे करता येतील. यावरून तुम्हाला मसावीचा किंवा एच सी एफचा प्रत्यक्षात व्यवहारात कसा उपयोग होतो हे लक्षात आलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या संख्या घेऊन त्या संख्यांचा मसावि काढण्याचा सराव करा. आपण ज्या ज्या पद्धती या व्हिडिओमध्ये शिकलो त्या सर्व पद्धतींनी मसावि काढण्याचा सराव करा. यापैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल त्या पद्धतीचा जास्त प्रमाणात सराव करा. आणि यानंतर लसावी हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे या व्हिडिओच्या भाग दोनमध्ये समजून घेणार आहोत. तोपर्यंत मसावीची प्रॅक्टिस करा. Best of luck.